जगभरात रंगभूमीच्या माध्यमातून तिथली संस्कृती, कला, सामाजिक, राजकीय परिस्थिती याबाबत भाष्य केलं जातं. मात्र जगभरातील रंगभूमी आणि तिथल्या कलाविष्काराचं आदानप्रदान व्हावं, त्यातून सर्व ठिकाणचे रंगमंची आविष्कार जगभर पोचावेत या हेतूनं आजचा दिवस जागतिक रंगभूमी दिन म्हणून साजरा केला जातो. सत्तावीस मार्च एकोणीसशे बासष्ट पासून हा दिवस साजरा होतो. पण चित्रपटांच्या तुलनेत जगभरातील रंगमंचीय कलेचं आदानप्रदान तितक्या वेगानं आजही झालेलं नाही हे वास्तव आहे. या पार्श्वभूमीवर जगभरातील रंगभूमीच्या प्रवासाचा आढावा घेणारं बी न्यूजचं हे विशेष वृत्त जागतिक रंगभूमी दिनानिमित्त.
जागतिक रंगभूमी दिन साजरा व्हावा यासाठी इंटरनॅशनल थिएटर इन्स्टिट्यूटनं एकोणीसशे एकसष्ट सालापासून प्रयत्न केले. त्याला यश येऊन सत्तावीस मार्च एकोणीसशे बासष्टपासून जगभरात जागतिक रंगभूमी दिन साजरा होऊ लागला. व्यक्ती आणि त्याची संवाद साधण्याची कला तसंच व्यक्त होण्याची उर्मी यातून रंगभूमी निर्माण झाली. Greek, Roman, British, German, Russian, Polish, American, चीनी, जपानी आणि भारतीय रंगभूमी यांचं एकमेकांशी फारसं आदानप्रदान झालेलं नाही. भारतात संस्कृतमध्ये कालिदास, भास, भवभूती असे एकापेक्षा एक दिग्गज नाटककार होऊन गेले. भारतात बहुभाषिक रंगभूमी आहे. पूर्वी आजच्यासारखे रंगमंच नव्हते. त्या काळी एका मैदानात रंगमंदिर उभारलं जायचं. त्यानंतर हळूहळू बंदिस्त रंगमंचाची संकल्पना अस्तित्वात आली. वैदिक काळापासून ते आजच्या कीर्तन परंपरेपर्यंत तसंच कोकणातील दशावतारी नाटकं, लळीत, तमाशा, बहुरूपी, चित्रकथी, देवासुर संग्राम यासह पौराणिक आणि लोककथेच्या रूपातून नाट्यकला जन्मास आली. जागतिक रंगभूमीवरील महत्त्वाची क्रांती सोळाव्या शतकात एलिझाबेथ थिएटरच्या माध्यमातून झाली. शेक्सपियरनं रंगभूमीचं पुनरुज्जीवन केलं. Hamlet, Macbeth, Othello, King Lear या शोकांतिका किंवा As You Like It, Twelfth Night अशा सुखांतिका रंगभूमीवर गाजत होत्या. त्यावेळी इंग्रजी रंगभूमीचा तो काळ म्हणजे सुवर्णकाळ मानला गेला. Victor Hugo, Alexandre Dumas, Albert Camus, Samuel Beckett, मोलियरनं French रंगभूमीवर गाजवलेली नाटकं, जर्मन रंगभूमीवरील ब्रेख्त आणि गटे यांची नाटकं, अमेरिकन रंगभूमीवरील युजिनी ओ नील यांची नाटकं, आधुनिक रंगभूमीचा पाया घालणारा नॉर्वेतील इब्सेन या नाटककारांच्या नाटकांनी रंगभूमीवर क्रांती केली. तर मराठीत किर्लोस्कर, देवल यांच्या काळापासून ते तेंडुलकर, शिरवाडकर, गिरीश कर्नाड ते आजच्या एलकुंचवार, आळेकरांपर्यंत रंगभूमीवर झालेल्या उल्लेखनीय बदलाची नोंद रंगभूमीला घ्यावीच लागते.
पूर्वी राजाश्रय लाभलेल्या रंगभूमीला आज लोकाश्रय लाभतोय. महाराष्ट्रातील संगीत नाटक रंगभूमी हा देखील एक वैशिष्ट्यपूर्ण प्रकार मानला जातो. पण विविध देशातील आणि मानवी मूल्यांची जपणूक करत मनोरंजनातून जनजागृती आणि जनजागृतीमधून परिवर्तन असा रंगभूमीचा प्रवास आहे. आजच्या जागतिक रंगभूमी दिनाच्या निमित्तानं आजवरच्या सकस आणि आशयघन नाट्यकृतींचा आढावा घेतला तरीही हा दिवस सार्थकी लागेल.